नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई 400032, दिनांक 5 ऑगस्ट 2025. व्ही. राधा, अपर मुख्य सचिव सेवा. प्रिय शासनाने आपली बदली केली असून आपली नियुक्ती सचिव, दिव्यांग कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई या रिक्त पदावर ते पद अधिकालीन वेतन श्रेणीत अवनत करून गेली आहे. तरी आपण आपल्या सध्याच्या पदाचा कार्यभार प्रधान सचिव कामगार यांच्या सल्ल्याने अन्य अधिकाऱ्याकडे सोपवून नवीन पदाचा कार्यभार श्री अनिल डिग्गीकर यांच्याकडून त्वरित स्वीकारावा. आपले स्नेहांकित व्ही. राधा. श्री तुकाराम मुंढे, भाप्रसे, विकास आयुक्त, असंघटित कामगार, मुंबई. सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक 5 ऑगस्ट 2025. प्रत माहिती व आवश्यक कार्यवाहीसाठी. 1. अपर मुख्य सचिव, दिव्यांग कल्याण विभाग. 2. प्रधान सचिव, कामगार, उद्योग, ऊर्जा, खनिकर्म व कामगार विभाग. 3. विकास आयुक्त, असंघटित कामगार, मुंबई. 4. दिव्यांग कल्याण विभाग आस्थापना रोख. 5. श्री तुकाराम मुंढे यांनी खाली नमूद केल्याप्रमाणे कार्यवाही तातडीने करावी. वरीलप्रमाणे बदलीच्या पदावर रुजू झाल्यासंदर्भातील रुजू अहवाल सुपरमो प्रणालीवरही ER शीटमधील पोस्टिंग कॉलममध्ये न चुकता अपडेट करावा व तसेच केल्याचे या विभागास कळवावे. ब. बदली झाल्यानंतर कार्यभार हस्तांतरण करताना, स्वीकारताना संबंधित अधिकारी यांनी साप्रवीने दिनांक 17/11/2020 रोजी दिलेल्या सूचनांचे पालन करून त्यानुसार कार्यभाराबाबत कार्यवाही करावी. क. नवीन पदस्थापनेनंतर पूर्वीच्या पदावरील सर्व संबंधित अधिकाऱ्यांचे गोपनीय अहवाल, कार्यमूल्यांकन अहवाल विहित वेळेत लिहावेत. ड. नवीन पदस्थापनेत ई-ऑफिस व EHRMS यांचा वापर वाढविण्याकडे विशेष लक्ष देणे. 6. निवड नसती. प्रतमाहितीसाठी 1. माननीय मुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव. 2. माननीय उपमुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव. 3. सहसचिव, माननीय मुख्यमंत्री सचिव कार्यालय. 4. अपर मुख्य सचिव सेवा, सामान्य प्रशासन विभाग यांचे स्वकीय सहाय्यक. 5. सामान्य प्रशासन विभाग, भाप्रसे 2, भाप्रसे 3, भाप्रसे 4, निवास 1. अनुष्का दळवी, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. धन्यवाद.